यांच्यावर या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेपार्ह विधान केले जात आहेत, त्यांच्या पोस्ट टाकल्या जात आहेत, कॉमेंट केले जात आहेत आणि त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी जो कोणी हा या ठिकाणी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतोय अशा समाजकंटकावर कारवाई करून या ठिकाणी त्याला लवकरात लवकर त्याची कठोर कारवाई करण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी निषेध मोर्चा आपण या ठिकाणी माधवदादा निर्मळ असतील बाबरी मुंडे यांच्या नेतृत्वाखाली काढलेला आहे. बंधूंनो, या ठिकाणी आपण फक्त पाच दिवसामध्ये एक साधा मेसेज दिला आणि या मेसेजचा रूपांतर या ठिकाणी आज ह्या सभेमध्ये झालंय. खरोखरच आपलं आभार मानायचे तेवढे कमीच आहेत. आपण मुंडे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आपण पंकजाताईंचे कार्यकर्ते आहोत, आपण धनंजय मुंडे साहेबांचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कशाची गरज लागली नाही, एका मेसेजवर आपण सुद्धा जमा झालात. खरोखरच या ठिकाणी एकजुटीचे पर्व आज पहिल्यांदा या ठिकाणी धारूर तालुक्यामध्ये पहिला मोर्चा मला वाटतं माझ्या जन्मात पहिला या ठिकाणी घडलेला आहे आणि असा मोर्चा भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला काढावं लागतील. मित्रांनो, या ठिकाणी या देशामध्ये ओबीसी समाज सगळ्यात जास्त आहे आणि या ओबीसी समाजाचं आरक्षणाचं भवितव्य आणि नेत्याविषयी असलेली कोणातरी या ठिकाणी जाणून बुजून बदनामी जर कोणी करीत असेल तर त्याला तोडीस उत्तर देण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आपण काढलेला आहे. भविष्यामध्ये आपल्या नेत्यावर कोणी या ठिकाणी बोललं आणि आपल्या नेत्याची कोणी विटंबना करण्याचा प्रयत्न केला तर यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली उभा करू. त्यामुळे आपण सर्वांनी एकजूट राहायचंय. भावांनो, या ठिकाणी आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला कोणता धक्का नाही लागला पाहिजे आणि भविष्यामध्ये आपल्या लोकनेते पंकजाताई असतील आणि धनंजय मुंडे साहेब असतील हे आपलं ओबीसींचं या ठिकाणी अमोलचं नेतृत्व आहे, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आहे आणि ह्या नेतृत्वाला जर कोणी संपवण्याचा प्रयत्न करीत असेल तर भविष्यामध्ये आपण कोणीही खपवून घेतला जाणार नाही. त्यामुळे जर तुम्ही आपला वापर करीत असाल, आपल्या मतांच्या जीवावर कुणी या ठिकाणी आमदार खासदार होत असतील आणि या ठिकाणी आपलं फक्त या ठिकाणी वापर होत असेल तर भविष्यामध्ये आपल्या या ठिकाणी ओबीसीचं काय या ठिकाणी ताकद आहे येणाऱ्या विधानसभेला आपण दाखवून द्यावे लागेल. त्यामुळे लोकसभेला आपण बघितलंय आरक्षणाच्या माध्यमातून जातीवाद करण्यात आला आणि या जातीवादाचं रूपांतर या ठिकाणी आपल्या लोकनेता पंकजाताईला पाहण्यात आलंय. परंतु तुम्हाला सर्वांचे या ठिकाणी आपण जीवभावाचे कार्यकर्ते आहोत, ताईसाहेबांवर एकनिष्ठ प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. हे कार्यकर्ते कोणाच्याही या ठिकाणी कशाच्याही बळी न पडता या ठिकाणी भविष्यामध्ये ताईसाहेब असतील, पंकजाताई असतील, मुंडे साहेब असतील आणि आपल्या माधव मतदारसंघातील ओबीसी नेते असतील त्या सगळ्यांच्या पाठीमागे भक्कमपणे पूर्णपणे उभं राहतील ही या ठिकाणी मला खात्री आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या ठिकाणी युवकांचे नेते बाबरी असतील, आमचे माधवताते असतील, या ठिकाणी तुम्ही दोघांनी ठरवायचंय आणि आम्हाला सांगायचंय की आम्हाला वरायचं आहे. भविष्यामध्ये हा ओबीसीचा एकजूट नारा या ठिकाणी विधानसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणी सांगा एक नाव द्या आम्हाला, त्या एक नावाचं या ठिकाणी आम्ही विधानसभेमध्ये रूपांतर केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या ठिकाणी विष्णू ताटे, विष्णुभाऊ ताटे यांना विनंती आपण समोर यायचंय, ते तालुका अध्यक्ष बालाजी तांदळे यांना सुद्धा विनंती आपण यायचंय, समोर यायचंय. अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी जमलेला आहात. असंच आपली एकजूट भविष्यामध्ये राहू द्या आणि या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी विजय झाला पाहिजे, हेच निर्णय करून या ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे बंधन या ठिकाणी जास्त बोलत नाही. यामध्ये या ठिकाणी फक्त दोन भाषण होतील, ते म्हणजे आपल्या ओबीसीच्या युवकांच्या गळ्यातील ताईत तरुणांच्या या ठिकाणी बुलंद आवाज बाबरी शेठ मुंडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ह्या मोर्चाला संबोधित करायचं आहे.
आज धारूर तालुक्याच्या वतीनं सकल ओबीसी समाजाच्या या मोर्चाला उपस्थित असलेले सर्व वडीलधारी बांधव, तरुण सहकारी मित्रांनो, की आज आपण हा मोर्चाचा उद्देश या ठिकाणी बिबीशन बडे सरपंच यांनी प्रस्तावित केलं, पण आपला उद्देश एकच आहे की ज्या पद्धतीनं आपल्या सकल ओबीसी समाजाच्या नेत्या आदरणीय पंकजाताई यांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली जाते, बदनामी केली जाते, सोशल मीडियावरती विविध कमेंट्स, विविध पोस्ट टाकून या ठिकाणी नीच पातळीवर भाषा वापरली जाते, त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा आहे. आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन या ठिकाणी पोस्ट आणि कमेंट करतायत, याच्यासाठी हा निषेध मोर्चा आहे. आता राजकारणाची गोष्ट या ठिकाणी बिभीषणनी विधानसभेची काढली, तात्या असू द्यात, मी असू द्यात, राजकारण हा तात्याचाही आणि आमचाही काही पिंड नाहीये.